श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या पत्नी कैलासवासी रुपाली इंगळे यांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्कलकोट स्विमिंग ग्रुपच्या वतीने अभिवादन करण्यात आलंय. यावेळी त्यांनी महेश इंगळे यांचं सांत्वन करीत मानसिक आधार दिलाय.
शुक्रवारी सकाळी अक्कलकोट येथील महेश इंगळे मालक मित्रपरिवार आणि स्विमिंग ग्रुप यांच्या वतीने श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या पत्नी कैलासवासी रूपालीताई महेश इंगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस उपस्थित असणाऱ्या मित्रपरिवारातर्फे स्वर्गीय रूपालीताई यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अनेकांनी त्यांच्याबद्दल श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी शोकाकुल मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
दोन अप्रिय घटना घडल्या, त्यापैकी मी एक आणि बिडगे मामा असे दोन आमचे कुटुंबातील सदस्य आम्हाला सोडून गेले आणि त्याचा घाव अजूनही भरून निघत नाही. आणि गेल्या वर्षभरामध्ये महेश मालकावर हे संकट कोसळले, ज्या परिस्थितीत ते जात आहेत आणि त्यांना जे विरोधातपणे प्रथमेश सोबत उभे राहिले आणि ह्याच्यातून गेल्या वर्षभरातून आपल्याला जाणवते की महेश मालक आई एवढाच संस्कार आणि आईने जे अधुरे स्वप्न या मुलासाठी ठेवून गेले ते स्वप्न त्यांनी पूर्ततेकडे चालले. अशा या व्यक्तीच्या मागे ही संकट कोसळलं आणि त्यांना जे धीरोदात्तपणे उभं राहण्यासाठी जी शक्ती स्वामी समर्थांनी दिली, आम्ही या ठिकाणी स्विमिंग परिवाराच्या वतीनं त्यांना धीर देत आलो. अशा प्रसंगी जी घटना घडली ते व्हायला नको होतं. वास्तविक हे क्षण आहे ते आपण या ठिकाणी आदरांजली देण्यासाठी एक वर्ष वाट बघत होतो. तर मी या ठिकाणी एवढंच.